नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संजय गांधी किंवा श्रावण बाळ योजनेचं पेमेंट स्टेटस कसं पाहायचं, तेही घर बसल्या आपल्या मोबाईलवरती. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल.
आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यानंतर सर्च या ऑप्शनमध्ये sas.mahait असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर SAS DBT portal ही लिंक दिसत आहे. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे आणि या ठिकाणी लाभार्थी स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे लाभार्थ्याचं म्हणजे संजय गांधी किंवा श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी आहेत त्यांचा येथे आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर खाली कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर गेट मोबाईल OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP has been sent to Aadhaar register mobile number. जो आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेलेला आहे, तो OTP येथे एंटर करून घ्यायचा आहे. OTP enter केल्याच्या नंतर गेट डाटा या बटनावरती क्लिक करायचा आहे. गेट डाटा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशी माहिती दिसेल. त्यामध्ये लाभार्थ्याचं नाव, आधार नंबर आणि कोणत्या योजनेमध्ये पेमेंट चालू आहे, त्याने KYC केलेली आहे का, याची सर्व माहिती दिसत आहे. त्यानंतर आपल्याला फायनल इयरली ID मध्ये यामध्ये आपल्याला कोणत्या वर्षीचं पेमेंट स्टेटस चेक करायचं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता एप्रिल महिन्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. 24/4/2025 म्हणजे डेट पण दिलेली आहे, UTR number, transaction status, अशा प्रकारे आपल्याला सर्व पेमेंटचं स्टेटस पाहता येतं. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. धन्यवाद.